मानवता प्रतिष्ठान सरस्वती मंदिर येथे श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराची सुरुवात झाली आहे. या शिबिरात एकशे पन्नास मुलांनी सहभाग घेतला असून हे शिबिर दहा मेपर्यंत चालू राहणार आहे. या सुसंस्कार शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे आजच्या बालकांना उद्याच्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये परिवर्तित करणे आहे. शिबिराचे संचालक रायजी प्रभू शेलटकर यांनी याबाबत सांगितले की, आमचा उद्देश संत महापुरुषांच्या विचाराचे संस्कार करून मुलांना देशाचा उत्तम नागरिक बनवणे आहे. त्यांच्यावर देशाची धुरा येणार आहे, त्यामुळे हे प्रशिक्षण अत्यंत आवश्यक आहे. शिबिराची दिनचर्या प्रत्येक दिवशी सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यान, योग आणि प्राणायामाने सुरू होते. यानंतर संत साहित्याचे अध्ययन, संगीत, लाठीकाठी तसेच जुडो कराटेचे प्रशिक्षण दिले जाते. रायजी प्रभू शेलटकर यांनी पुढे सांगितले की, आमची तत्त्वे मुलांना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकासात मदत करतात. हे शिबिर त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक प्रभावी माध्यम ठरते. शिक्षण व संस्काराचे हे अद्वितीय संमेलन निश्चितच बालकांच्या भविष्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. या शिबिरामुळे मुली आणि मुलांचा आत्मविश्वास आणि नवी प्रेरणा मिळेल, तसेच देशाच्या विकासात एक महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतील हे निश्चितच आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुदेवनगर, मोझरी.
परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, श्री संत गुणवंत महाराज, श्री संत शंकर महाराज या तीनही संतांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रणालीनुसार श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचं आयोजन दिनांक एक मे ते दहा मे पर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. आणि या शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या मुलांना ॲक्टिव्हिटी शिकवल्या जातात. विशेष करून यांची दिनचर्या या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की ती अशी की सकाळी यांना चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठवल्या जाते आणि नंतर सुचिरभूत होऊन त्यांचं सामुदायिक ध्यान, रामधून, त्यानंतर योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि त्यानंतर यांना नाश्ता दिला जातो आणि लगेच पुन्हा यांच्या पिरियडला सुरुवात होते. मग ते लाठीकाठी, कराटे, तलवार, दांडपट्टा, लेझिम, भाला, कुस्ती असे इत्यादी अनेक व्यायामाचे प्रकार मुलांना या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. त्यासोबतच बौद्धिकच्या माध्यमातून मुलांना आणि संस्काराच्या माध्यमातून मुलांना सामुदायिक ध्यान आणि सामुदायिक प्रार्थना, थोरांचे चरित्र, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, त्यासोबतच मुलांना यामध्ये त्यांची दिनचर्या कशी असावी, आईवडिलांचा आज्ञा कशी पाळावी, गुरुजनांची आज्ञा कशी पाळावी इत्यादी अनेक प्रकारचे विषय मुलांना या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. जवळजवळ हे शिबिर गेल्या अकरा वर्षापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामजयंतीच्या निमित्ताने आणि दोन संत म्हणजे श्री संत गुणवंत महाराज आणि माझे जे आजोबा होते शंकररावजी शलोटकर महाराज, हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पहिले तब्बजी होते, म्हणून ते सुद्धा संत होते, म्हणून त्यांची मी या शिबिराच्या माध्यमातून पुण्यतिथी साजरी करत असतो. आणि दहा तारखेला गोपालकाल्याच्या कीर्तनातून महाप्रसाद करूनच हा कार्यक्रमाची सांगता होते. असा हा सुंदर कार्यक्रम. आणि मागच्या वर्षीपर्यंत आम्ही मोझरी गावामध्ये शिबिर घेत होतो, परंतु मुलींच्या थोड्याशा व्यवस्थेमुळे ते शिबिर या दास टेकडी सरस्वती मंदिरामध्ये मानवता प्रतिष्ठानच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून हे शिबिर या ठिकाणी आयोजित झालं. आता ज्या ठिकाणी आपण उभो आहोत याला सरस्वती मंदिर असं म्हणतात, कारण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एकच सरस्वतीचं मंदिर होतं बासरला कर्नाटकामध्ये, परंतु आता विदर्भामध्ये सरस्वतीचं मंदिर आहे. आणि विदर्भामध्ये सरस्वती म्हणजे गुरुकुंज मोझरी या ठिकाणी दास टेकडीवर समर्थ सद्गुरू श्री संत अच्युत महाराजांच्या कृपेने हे मंदिर उभारण्यात आलं. आणि आता या मंदिरामध्ये तीन वर्षानंतरचे जे मुलं असतात त्यांची लेखनपाठीचा हा जो कार्यक्रम असतो तो केला जातो आणि तो पुढे आता येणाऱ्या पंधरा तारखेला सुद्धा पुढच्या महिन्यात होणार आहे. तर अशा प्रकारचं हे सरस्वती मंदिरामध्ये श्री संत अच्युत महाराजांच्या कृपेने हा संपूर्ण शिबिराचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामजयंतीच्या निमित्तानं वर्णन केलं होतं एका भजनामध्ये, ग्रामजयंतीचा मंत्र घ्यावो नवा, देशात समता नांदवा, एकाच्या महालात फुलतादी बागा, दुसऱ्याचं धडणे राहण्याची जागा, अन्नासाठी फिरतो नागवा. असे अनेक गाव आहेत आपल्या भारताचे, सात लाख खेडी आहेत, त्यामध्ये कित्येक लोक गरीब आहेत, त्यांना दोन टाइमचं सुद्धा जेवण मिळत नाही. वंदनीय महाराज म्हणतात, अरे माझी का जयंती साजरी करता, त्या सात लाख खेड्यांची जर जयंती साजरी झाली तर निश्चितच माझा वाढदिवस साजरा होईल, त्या तिळमात्रही शंका नाही. असं विशाल असं हृदय वंदनीय महाराजांचं होतं आणि त्यांनी संपूर्ण या देशाच्या सात लाख खेळांचा ग्राम जयंती महोत्सव, त्यांचा जयंती महोत्सव साजरा केला. अशा प्रकारचं त्या जयंतीच्या निमित्तानंच हे सर्वांगीण सुसंस्कार शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.